साल होतं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. Harris Shield स्पर्धेची सेमीफायनल सुरू होती. शारदाश्रम विद्या मंदिरचे दोन विकेट्स गेल्यानंतर दोन पोरं मैदानात उतरले. एक म्हणजे चौदा वर्षांचा Sachin Tendulkar आणि दुसरा म्हणजे सोळा वर्षांचा विनोद कांबळी. तिसरा तेरा वर्षांचा मुलगा पायाला पॅड्स बांधून बसलेला होता. सचिन आणि कांबळी मधलं कुणी आउट झालं की हा मैदानावर जाईल म्हणून तो सगळी तयारी करून बसलेला. सेंट झेवियर्स वाले जोशात होते, पण सचिन आणि कांबळी क्रीजवर चिकटले ते चिकटलेच. त्यांनी सेंट झेवियर्सला पार झोडपून काढला. दिवसभर दोघे खेळत होते. दुसऱ्या दिवशीही खेळले. दोघांनी ट्रिपल सेंचुरी ठोकली, सहाशे चौसष्ट रनांची ऐतिहासिक पार्टनरशिप केली आणि डाव डिक्लेअर केला. तिसरा पोरगा मात्र दीड दिवस तसाच पॅड्स बांधून होता. बॅटिंग मिळायची वाट पाहत होता. पण त्याला त्यावेळी हे माहीत नव्हतं की या ऐतिहासिक पार्टनरशिपमुळे त्याला इंडियन टीममध्ये सिलेक्शन होण्यासाठीही वाट पाहावी लागेल अगदी शेवटपर्यंत. तो पॅड्स बांधून बसलेला तिसरा मुलगा होता Amol Muzumdar. सचिन आणि कांबळी हिरो झाले होते, पण टॅलेंटेड मुजुमदार मात्र पूर्णपणे झाकोळला गेला. टीम इंडियाची जर्सी घालण्याचं स्वप्न कधीच पूर्ण झालं नाही, पण त्याच पठ्ठ्याने आज भारताला पहिला वहिला क्रिकेट वर्ल्ड कप जिंकवून दिलाय. अमोलची कहाणी थोडीशी चक दे इंडियाच्या कबीर खान सारखीच आहे. जेव्हा इंडियन वुमन्स टीमच्या कोचसाठी त्याचं नाव पुढे केलं तेव्हा अनेकांनी त्याच्यावर शंका उपस्थित केली. जो भारतासाठी कधी खेळलाच नाही त्याला कोच बनवून का उपयोग? अगदी अमोलची कोच बनण्यासाठी पात्र नाही असं म्हटलं गेलं. पण आज त्याने आपल्या कोचिंगने इतिहास घडवून दाखवलाय. तर ही कहाणी आहे Amol Muzumdarची, ती जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Amol Muzumdar हा कोच रमाकांत आचरेकर यांच्याच तालमीत तयार झालेला पठ्ठ्या. सचिनच्या टाइमाचाच. वडिलांनी क्रिकेट खेळायला पुश केलं, स्वतःलाही प्रचंड आवड, तसा तो तयार झाला. तर आता मगाशी जी स्टोरी सांगितली Harris Shield स्पर्धेची, तर ही स्पर्धा शाळकरी मुलांना काउंटी ते नॅशनल टीम पर्यंत पोहोचवायला महत्वाची आहे, जर त्यांचा गेम जबरदस्त असेल तर. याच Harris Shield मध्ये जी संधी मिळणार होती ती अमोलला मिळालीच नाही, पण त्याने क्रिकेट काही सोडलं नाही. एकोणीसशे त्र्याण्णव साली फरीदाबादमध्ये अमोलने मुंबईकडून खेळताना रणजीमध्ये डेब्यू केलं आणि आपल्या पहिल्या मॅचमध्ये त्याने डबल सेंचुरी ठोकली. इथेच त्याने मी एक उमदा क्रिकेटर आहे हे दाखवून दिलं. यावेळी सचिन डेब्यू करून चार वर्ष झाली होती, पण तरीही चर्चा रंगू लागली की भारताला आता नवा सचिन मिळणार आहे.
पण ही फक्त चर्चा होती. आता त्या काळी आत्ताच्या I P L प्रमाणे नाही, तर फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये कोण किती चांगलं खेळतंय यावर निवड व्हायची आणि निवड सुद्धा भारत कोणत्या जागी कमजोर आहे हे बघून व्हायची. म्हणजे भारताला ओपनरची गरज आहे का, भारताला मिडल ऑर्डर स्ट्रॉंग करायचं आहे का, अशा सर्व गोष्टी बघितल्यानंतर नॅशनल टीममध्ये निवड व्हायची. त्या काळात नवखे राहुल द्रविड, व्ही व्ही एस लक्ष्मण, सौरव गांगुली, वीरेंद्र सेहवाग हे सुद्धा बहरले होते. दुसरीकडे अमोल सुद्धा आपल्या गेमने सगळ्यांची मनं जिंकत होता. पण पुन्हा एकदा द्रविड, लक्ष्मण, गांगुली आणि सेहवागला चान्स मिळाला, पण अमोलला नाही. महत्वाचं म्हणजे याच काळात मुंबईकडून खेळणाऱ्या विनोद कांबळी आणि प्रवीण आमरे यांनाही नॅशनल टीममध्ये स्थान मिळालं होतं. नव्वदच्या दशकातच India A team West Indies दौऱ्यावर होती. अमोल टीममध्ये होता, मात्र त्याच्या अंगठ्याला इंजरी झाली आणि तो एकही मॅच खेळू शकला नाही. यानंतर त्याच्याकडे एक संधी चालून आली, जेव्हा त्याला इंडिया अंडर नाईन्टीन टीमचा व्हाईस कॅप्टन बनवलं गेलं. यावेळी तो एकाच टीममध्ये द्रविड आणि गांगुली सोबत खेळला होता. नंतर नंतर तो फक्त फर्स्ट क्लास क्रिकेट खेळत राहिला. सिलेक्शन कमिटीने सतत त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं, यामुळे तो पार खचला होता. दोन हजार दोन ला तो क्रिकेटमधून रिटायर होणार होता, पण ज्या वडिलांनी त्याला क्रिकेटची सवय लावली त्यांनीच त्याला बळ दिलं की तुझ्यात अजून क्रिकेट शिल्लक आहे, खेळ सोडू नकोस. या एका गोष्टीमुळे तो पुन्हा वर आला. त्याला मुंबई टीमची कॅप्टन्सी मिळाली आणि त्याने दोन हजार सात ला मुंबईला रणजी ट्रॉफी जिंकवून दिली. पण काहीही का असेना, गाडी तिथे चढली होती, फक्त आणि फक्त नॅशनल टीम. पण ते स्वप्न अधुरच राहिलं. दोन हजार आठ पासून I P L सुरू झालं. त्यावेळी अमोल रणजीमध्ये मुंबई टीमचा कॅप्टन होता. कित्येक खेळाडूंसाठी I P एलची दारं उघडी झाली, पण इथेही अमोलच्या पदरी निराशाच पडली. मुळात मुंबईत राहणारा, इथे वाढलेला, इथे रमलेला प्रत्येक जण मुंबईला आपली आई मानतो. पण अचानक दोन हजार नऊ मध्ये त्याने आसाम टीम कडून खेळायचा निर्णय घेतला. फर्स्ट क्लास क्रिकेटचा मास्टर क्लास प्लेअर आसामकडून खेळतोय हे निश्चितच आसाम क्रिकेटला नवसंजीवनी देणारं होतं. यानंतर दोन हजार बारा ते दोन हजार तेरा असा एक वर्ष तो आंध्र प्रदेशकडून खेळला. अमोलच्या बॅटिंग इतकंच त्याच्या अनुभवाचा दोन्ही टीम्सना प्रचंड फायदा झाला. दोन हजार चौदाला अमोल क्रिकेटमधून रिटायर झाला. कधीही अंगावर ब्लू जर्सी आली नाही ही खंत त्याच्या मनात नेहमी असावी. अमोलची कामगिरी पाहायची झाली तर एकशे एकाहत्तर फर्स्ट क्लास मॅचेसमध्ये त्याने तीस सेंचुरी आणि साठ हाफ सेंचुरीसह अकरा हजार एकशे सदुसष्ट रन्स बनवले. तो क्रिकेटमधून रिटायर झाला, पण त्याने क्रिकेट सोडलं नाही. पुढे तो भारताच्या अंडर नाईन्टीन आणि अंडर ट्वेंटी थ्री टीमचा हेड कोच झाला. पुढे तो नेदरलँडचाही कोच राहिला आणि साऊथ आफ्रिकेचाही बॅटिंग कोच होता. तो इंटरनॅशनल खेळला नाही याचा आफ्रिकेने कधीच बाऊ केला नाही, तर त्याचा क्रिकेट अनुभवाचा फायदा मिळवला. यानंतर I P L मध्येही कोचिंगची संधी त्याच्याकडे धावून आली आणि राजस्थान रॉयल्सचा तो तीन वर्ष कोच राहिला. ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला त्याची इंडियन वुमन्स टीमचा कोच म्हणून निवड झाली. पण यावेळी अनेकांनी प्रश्न उपस्थित केला, अंडर नाईन्टीन पर्यंत ठीक होतं, पण जो माणूस इंटरनॅशनल क्रिकेट खेळलाच नाही त्याला इंडियन टीमचा कोच बनवून काय उपयोग? पण आज त्याच्याच कोचिंगमध्ये भारताने आपला पहिला वर्ल्ड कप उचललाय. यावेळी मुलींनी माझं अपूर्ण स्वप्न पूर्ण करून दाखवलं अशी प्रतिक्रिया त्याने दिली. आताचे अनेक क्रिकेटर संधी मिळाली नाही म्हणून नाराजी व्यक्त करतात, बोर्डाला कोसतात, अनेकांना नावं ठेवतात. अमोलने मात्र असं कधीच केलं नाही. त्याने क्रिकेटचाच ध्यास जपला. इतिहास ही गोष्ट सदैव लक्षात ठेवेल की ज्या माणसाने एकही इंटरनॅशनल गेम खेळला नाही त्या माणसाने एका टीमला चक्क वर्ल्ड कप जिंकवून दिलाय. कबीर खान तर फिक्शनल कॅरेक्टर होतं, पण Amol Muzumdar मात्र खराय. तुम्हाला अमोल मुजुमदारची इन्स्पिरेशनल कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.